मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण बरेच दिवस झालं रानामध्ये फिरलेलो नाही, कारण सकाळी सकाळी जर रानामध्ये फिरलो तर आपले काही ना काही बघायला भेटते. तर चला मित्रांनो, आज आपण सकाळी सकाळी या तोंडारीच्या रानामध्ये फिरायला आलेलो आहे. आमच्याकडे हा तोंडारीचा जंगल आहे मोठा, त्या रानामध्ये आज आपण फिरायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, आज आपल्याला या रानामध्ये काही बघायला भेटतंय का नक्की माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते बघा, तुम्ही पाहू शकता आता आपण पूर्ण माझ्या घरापासून बरंच 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आलेलो आहे, बरंच लांब आलेलो आहे आपण. तर आता आपण ह्या रानामध्ये आलेलो आहे. तर चला मित्रांनो, वेळ न लावता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे मी करपाचं झाड आहे मित्रांनो, बघा एक नंबर अशी फुलं आलेत या झाडाला. याचं काही होत नाही, म्हणजे हे झाड आहे ना निबार असतो जास्त. हे जशी येताची कशी आपण काठी करतो तसं ह्या झाडाची सुद्धा काठी एकदम निबार असते. लहान काठी घेतली तरी ती लवकर मोडत नाही. बघा अशी मस्त आता पूर्ण निरसळ अशी फुलं आलेत याला. सगळ्या रानामध्ये जास्त प्रमाणामध्ये हे झाड आहे, याला आम्ही करप म्हणतोय. मित्रांनो बघा बघा, थांबा थांबा, आपल्याला इथं काहीतरी बघायला भेटलं आहे. तर मित्रांनो इथं आपल्याला गवई गवई गवई, थांबा थांबा, आपण जरा पुढे जाऊन बघू. आपल्याला गवा बघायला भेटला इथं. आपल्याला दोन गवा बघायला भेटलेत बघा, एक इथं चरायला लागला आणि त्याच्या पाठीमागे एक दुसरा गवा आहे. बघा कसला जबरदस्त गवा आहे बघा मित्रांनो. आपण ना थोडासा पुढे जाऊ ना, आपण व्हिडिओ काढायचा प्रयत्न करू. आपण जरा थोडासा खालच्या बाजूला आपण पुढे जाऊन बसू.
बघा मित्रांनो, कसा जबरदस्त आहे. बघा कसा आपल्याकडं बघतोय. आपण पाहिलं लय जवळ आलो मित्रांनो ह्या गव्याच्या. मी खास तुम्हाला दाखवायसाठी प्रयत्न करतो. बघा कसं आहे, कसला जबर आहे. आता आपण झाडं उचलू, नाहीतर ना हा बादर आहे ना, आपलं शेपट काढायला घाबरणार नाही. कसं बघतोय, कसं आहे बघा. कसला जब्बर आहे. बघा मित्रांनो, एक नंबर आपले गवा बघायला भेटले आज आपल्या रानामध्ये. तर आपण ना थोडक्यात त्याला जवळ जायचा प्रयत्न करू बरं, तो आपल्याला जवळ येऊन देतोय का? बघा कसं आहे, बघा कसा जब्बर आहे. बघा कसं आहे, बघा बघा, मारायला बघतोय आपल्याला. बघा, आपल्याकडं पूर्ण फिरून बघतोय. बघा मित्रांनो, मी नाही तुला काय केलं बाई. कसलं जबरदस्त गवा बघायला भेटला मित्रांनो रानामध्ये आज आपल्याला. बघा मित्रांनो, कसला जबर आहे. बघा, डायरेक्ट झाडं मोडायला सुरुवात करीतो.
बघा मित्रांनो, एक नंबर आपल्याला गवा बघायला भेटलेले. थोडासा जवळ गेला ना का तो डायरेक्ट धावून येतोय. बघा बघा कसं करतोय, पूर्ण म्हणजे डायरेक्ट फॉस करतोय. आज आपल्याला सकाळी सकाळी रानामध्ये आले मित्रांनो, आपण गव बघायला भेटलेले आहेत आपल्याला. या भीमाशंकरच्या परिसरामधून ही गव आमच्याकडे आमच्या रानामध्ये आलेले आहेत. तर बघा कसा बघतोय, गेला. हा बघा, आणि थोडा पुढे गेला ना लगेच शपट काढा बघतोय, ये चाल ये चाल ये ये. बघा लगेच लगेच मागं फिरतोय. या नाद नाही करत ह्या गोव्याचं, मागं बघायला लागत नाही तर आपण इकडे बोलतोय तो डायरेक्ट उचलून घेऊन जायचं आपल्याला. बघा अजून बघतोय मित्रांनो, अजिबात म्हणजे हालायला मागत नाही, घाबरत नाही अजिबात माणसांना. थोडंसं पुढे गेला लगेच दोन पावला एक्स्ट्राच टाकीतोय, तिथंच उभा राहिलाय. जोपर्यंत मी जागेवरून हालत नाही तोपर्यंत तो पण जात नाही, कारण दोन पावला पुढे टाकला का डायरेक्ट धावून येतोय. असा हा डेंजर गाव आहे एकदम, डायरेक्ट माझा शपाटच गाडीतोय. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो, आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.